आयुष्यातलं काहीच कळत नाही. कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळ खेळतात जीवाशी. सोबत असणारेच का दूर जातात, पाऊल वाटाच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना कधीच करता येत नसते. नियतीचं गणित कधीच मांडता येत नसतं. घाव बसून बसून टाका पण तुटला, माझ्या सम्राटमध्येच माझा जीव का गुंतला? आठवणींचा बांध असा अचानक का फुटला? सहज मिटले डोळे आणि माझा सम्राट मला दिसला, माझा सम्राट मला दिसला. सम्राट, अरे तुझा लाडका जीवलग बोलतोय, तुझा लाडका सनी भाऊ बोलतोय. आज तुझा वाढदिवस. बघ ना आमचं दुर्भाग्य किती आहे, आज वाढदिवसा दिवशीच तू आमच्या जवळ नाहीस. तुला एक बोलू का माझ्या बाळा, तुझ्याविषयी लिहावं आणि बोलावं तेवढं कमीच आहे. आज तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला हे पत्र लिहितोय, ते नक्की ऐक. एकतीस मे दोन हजार वीस, बैलगाडी क्षेत्रात आणि माझ्या वैयक्तिक आयुष्यात माझं आणि माझ्या मंडळाच्या नावाचा इतिहास तयार करणारा माझा वाघ, माझा सम्राट माझ्या दावणीला आला होता. तो दिवस आयुष्यात असा परीस घेऊन आला होता, ज्या परिसानं ज्याला ज्याला स्पर्श केलं ना त्याचं अगदी सोनं झालं. अहो कोण होता सनी भाऊ, काय होती याची ओळख? या सम्राटनं संपूर्ण महाराष्ट्रभर शिवप्रसाद गुरुदत्त मित्र मंडळ आणि सनी भाऊचं नाव या महाराष्ट्रभर गाजवलं. नुसतं गाजवलं नाही तर वाऱ्यासारखं पसरवलं. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या ऐतिहासिक दावणीत म्हणजे जेपी भाऊंच्या तालमीत लहानाचा मोठा झालेला हा सम्राट उदयदादांकडून महान भारत केसरी ओम या बैलाचे मालक वारेंगे मामा यांनी सम्राटची खरेदी केली. तिथं त्याचा एक फेरा काढण्यात आला. तो फेरा रामदास तात्या आणि मंगेश तात्या यांनी बघितला आणि मला प्रसाद भाऊला, प्रतीक दादाला लगोलग सांगितलं, या बैलाची आपल्याला खरेदी करायची आहे. सम्राटचं ते रूपच अगदी तसं होतं, सहज कुणालाही भुरळ पाडेल असं. त्याला पाहता क्षणी आम्ही त्याची खरेदी केली. त्याच दिवशी बुवा तात्यांचा महाराष्ट्र केसरी सोन्या, या सोन्याबरोबर सम्राटचा फेरा काढला. तिथं पण माझ्या वाघानं अगदी जिकरीनं लढत दिली. या सम्राटनं जिथं जाईल तिथं माझं, माझ्या दोन्ही मंडळाचं नाव कायम गुलालात ठेवलं. ये सम्राट, ये जीव लगा. अरे जसं माणसाला जगण्यासाठी श्वासाची गरज असते ना रे, तसं मला तुझी सवय झाली होती. तुला सोडून राहावं लागेल असा एकही दिवस येईल आणि त्या दिवसाचा आम्ही कधी विचार पण केला नव्हता.
घरात चिमुकल्यांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना तू जीव लावलास आणि सगळ्यांनी तुला जीव लावला. प्रत्येकाला विचारलं ना तुमच्या काळजाचा ठोका कोण आहे, तर आपसुकपणे त्यांच्या तोंडातून सम्राट तुझं नाव यायचं र, आणि अजूनही येतंय. नानांचा लाडका, नानांच्या दावणीचा हुकमी पैलवान होतास तू. मंडळाच्या सगळ्या पोरांचा जीव की प्राण होतास तू सम्राट. अरे नाना आणि मोठे पप्पा यांना तू वचन दिलं होतंस, त्यांच्यानंतरही त्यांचं नाव सबंध महाराष्ट्रभर गाजवणार म्हणून. आज ते दोघं तर आमच्या जवळ नाहीतच आणि तू सुद्धा आम्हाला सोडून गेलास. त्यांचं वचन कायमचं मोडून गेलास, आमच्या सगळ्यांचं मन तोडून गेलास. अरे सम्राट, तुझा सगळ्यात जवळचा आणि तुझ्या काळजातला तुझा सखा म्हणजे एक वेरेचा चेतक, त्याची आणि तुझी गाडी नेहमी अजरामर राहिली. त्यानंतर पंचवीस झिरो पाच रॉकेट वजीर आणि तुझी गाडी, ही पण गाडी कायम फायनल मध्ये राहिली. भिवघाट एक्सप्रेस वजीर, बादल, लक्की, बजरंग, सुलतान, बाहुल्या हे तुझी सारथी आणि यांच्यासोबत तुझी पळालेली गाडी कायम आठवणीत राहिली बागा, कायम आठवणीत राहिली. दावणीचं महाराष्ट्र केसरी व्हायचं स्वप्न तूच पूर्ण केलंस आणि त्या आठवणी अत्तरासारख्या काळजाच्या जवळ ठेवून गेलास. जेव्हा जेव्हा तुझ्या अत्तराचा सुगंध दरवळला ना, तेव्हा तेव्हा आमच्या डोळ्यातून आसवांच्या धारा वाहिल्या रे, आसवांच्या धारा वाहिल्या काळजा. तुझ्या सगळ्या प्रवासात लक्ष्मण आप्पा सातकर, रामदास तात्या, मंगेश तात्या आणि रमेशांना यांची तुला खंबीर साथ होती. प्रसाद भाऊ, सूरज भाऊ, प्रतीक, रोहित, आकाश, मयूर, विनय, हेमंत, विशाल, दाद्या, अमित, धीरज, सोन्या, समीर, ओमकार, देवा, संदेश, कुमार, अनिकेत, अभिषेक, कुणाल, पवन, अरे एवढंच नाही, सोहम, यश, आर्यन, सार्थक आणि मनु दिदी यांनी तुझ्या सेवेत कसलीच कमी भासून दिली नाही. तुझे लाडके सुट्टी मेकर रोहित, प्रतीक आणि पप्पू दादा तुझी कायम आठवण काढतायत रे. अरे प्रतीक दादानं तुझ्यासाठी काय नाही केलं र. तुमच्या दोघांचं नातं तुमच्या दोघांनाच माहित. तुझा ड्रायव्हर कमी, तुझा मालक दीपक ड्रायव्हर अजूनही मला सांगत असतो, अरे भैया असा सम्राट पुन्हा कधीच होणे नाही. आमचं काहीच नाही रे, तुझ्या जाण्याचं दुःख आणि तुझी कमी प्रतीक दादा, रोहित दादा, दीपक दादा यांना आजही भासते. आजही तुझं नाव त्यांच्या समोर घेतलं ना तरी त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. शेवटी एवढंच सांगायचंय, तू आहेस तर अस्तित्व आहे, तू आहेस तर गुलाल आहे, तू आहेस तर हा नाद आहे, तू आहेस तर सगळं आहे. सम्राट खरंच पुन्हा एकदा जन्म घे. तुझ्या सेवेत जी काय आमच्याकडून कमी राहिली ना ती पुढच्या जन्मी पूर्ण करायची आहे. खरंच सम्राट, तू नसताना मन नाही लागत रे बाळा. मिस you माझ्या वागा, मिस you, miss you रे माझ्या काळजा. तुझा लाडका सनी भैया बोलतोय.